तुम्हाला मुरमाची रॉयल्टी काढायची असती तरी तुम्हाला परमिशन काढावं लागते का लागते का नाही? हे मी सांगत नाही. आणि भाऊ, तुम्हाला मला सांगायचंय की तुम्ही फक्त एका विधानसभेतच काम केलं या लोकसभेला, तर ती विधानसभा मला चोपन्न हजारानं प्लस आहे. किती? चोपन्न हजारानं. आता मी काल परवा ऐकलं की म्हणले माझा करेक्ट कार्यक्रम करायचा आहे. तुमचं वीस तारखेचं वाढवून ठेवलेलं बघा म्हणा आधी. आता तुम्ही एका मतदारसंघात फिरला तर चोपन्न हजारानं प्लस झाले. अख्ख्या लोकसभेच्या सहा विधानसभेत जर फिरले तर किती हजारानं प्लस होईल हो? मला प्रचार तर करायची गरज पडू देतो का नाही? तुम्ही त्याची काळजी करू नका. आणि लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कुठल्याही माणसाला कुठल्याही मतदारसंघात निवडणूक लढवायचा अधिकार आहे. माझं तर माझ्या प्रतिस्पर्ध्याला जाहीर आव्हान असतंय की मी माझ्या आयुष्यातले चोवीस तास सामान्य माणसासाठी देतो. तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यातले चोवीस तास सामान्य माणसासाठी द्या. आणि फक्त एक दिवस नाही, पाच वर्ष चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस अखंडपणे द्या. माझं चॅलेंज आहे. मग लोक सांगतील कोण खरं आहे कोण खोटं आहे. उगाच एक दिवस करून होत नसतंय, दीड दिवसात आणि कोल उसात. तिथं जातीचं लागतंय, येरागाबाळ्याचं काम नसतंय म्हणा भाऊ. आणि आज बऱ्याच गोष्टी आहेत. आपण बघितलं असेल की ह्या तालुक्यात जी दहशत माजवली गेलेली आहे, आपलं दहशतीचं लय वाकडं आहे. मी बी आपला जीव असा हातावर ठेवून निघालेलो आहे, आपलं काहीच नाही. कोण म्हणतंय आमचं हे आहे ते आहे, मला सांगा, आमच्याकडे जर बेनामी काळी प्रॉपर्टी असती तर जसे लोक स्वच्छ होण्यासाठी कमळाबाईच्या सावलीखाली गेले, गेले का नाही तो? आम्ही गेलो का? का आम्ही प्रामाणिक आहेत, इमानदार आहेत आणि आम्ही काही चुकीचं केलं नाही. त्यामुळं कमळाबाईच्या ईडीची भीती आम्हाला नव्हती, म्हणून खुट्टा ठोकून या ठिकाणी ठामपणे उद्धवजी ठाकरे साहेबांच्या माग प्रामाणिकपणे उभं राहायचं काम या ओमराजेनं केलं. भाऊ, तुमचा इतिहास माझा इतिहास बघा. मी कधीही माझ्या पक्षाची बेमानी मी केली नाही. मी रात्रीतूनच घेतला झेंडा, लावला झेंडा, घेतला झेंडा, लावला झेंडा. नारायण राणेपासूनचा इतिहास आहे आपला, मी त्याच्यावर फार काय बोलू इच्छित नाही. तुम्हाला त्यांचाही इतिहास माहिती आहे, तुम्हाला ओमराजेचाही इतिहास माहिती आहे. आणि तुम्ही लोक ही योग्य पद्धतीचा निर्णय घेण्याच्या बाबतीत त्या ठिकाणी मोकळे असता. आज आपण बघितलं असेल की या ठिकाणी आदरणीय सोपल साहेब यांनी बऱ्याच वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. बांधवांनो, पण अशा पद्धतीचं दहशतीचं वातावरण होतं का हो? खिसे शिवून जावं लागत होतं का? मोकळे ठेवून जाऊ शकत होता, काही भीती नव्हती, कुठलाही व्यवसाय करायला काही बंदी. मला वाटतंय आज काय तालुक्यात वातावरण आहे, मला वाटतंय ह्याचं आत्मपरीक्षण ज्यांनी पाच वर्ष आमदार म्हणून काम केलं, ज्या पद्धतीची कार्यपद्धती तुम्ही राबवली, ज्याच्यामुळं ती म्हणतेच ना, ह्याच्यामुळं त्याच्यामुळं भस्मासुराला भस्म करायला दुसरं कुणी आलं नव्हतं, त्यानंच त्याच्या टोकऱ्यावर हात ठेवला आणि ती भस्म झालं. तुम्हाला सांगतो, तसं आम्ही तुमचं काहीच केलेलं नाही. तुमच्या वागण्यातनं, तुमच्या पाच वर्षाच्या कार्यकाळाचा सगळ्या अभ्यास करण्यातनं लोकांनी त्या ठिकाणी ठरवलंय की योग्य कोण आहे, अयोग्य कोण आहे, आणि उद्याच्या वीस तारखेला त्याचा सुद्धा निर्णय लोक घेतल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. आज मी बघितलं माझ्याबद्दल तिथं एक पाटील नावाचं कोणतरी व्यक्ती, आता पाटील नाव असणाऱ्यानं थोडा तरी स्वाभिमान शिल्लक ठेवावं की. आपण जर पाटील असल, आपल्या पाठीत जर कणा असल आणि आपल्यात जर थोडा जरी स्वाभिमान शिल्लक असल तर मला वाटतंय आपल्या पाटील नावाला शोभल असा स्वाभिमानी बाणा आपण दाखवावा. त्या पाठीत कुठं हाड आहे का नाही शिल्लक ह्याची सुद्धा अनुभूती समोरच्याला करून द्यावी. त्यामुळं माझ्यावर बोलण्याच्या आधी आपण स्वतःची परिस्थिती काय आहे ह्याचा जर गांभीर्याने अभ्यास केला आणि आपल्या स्वाभिमानाला काय चापट लागली त्या चापटीचा हिशोब आपल्या स्वाभिमानाने घ्यावा, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. बांधवानो, या ठिकाणी बघितलं असेल आपण, मराठा समाज लाखोच्या संख्येनं त्या ठिकाणी आरक्षण मिळावं म्हणून रस्त्यावर उतरला. एक सामान्य कुटुंबातला सामान्य माणूस आदरणीय मनोजदादा जरांगे त्यांच्या अंतरवाली सराटीच्या त्या आंदोलनावर लाठीचार्ज कुणी केला हो? कुणी केला? आपल्या आया बहिणीचे डोके फोडायचं काम त्या ठिकाणी झालं. त्याच्यानंतर हे आंदोलन पुढे आलं. एक सामान्य कुटुंबातला तरुण हे आंदोलन घेऊन पुढे जातोय म्हणल्याच्या नंतर शेकडो कोटीच्या संख्येनं मराठा समाज त्या माणसाच्या पाठीमागे उभा टाकला. काय मागणं आहे त्यांचं? की मराठा समाजाला आरक्षण मिळावं हे मागणं आहे. आपण लोकप्रतिनिधी म्हणून कुठलाही समाज कोट्यवधीच्या संख्येनं जेव्हा रस्त्यावर उतरतो त्या आंदोलनाचं सन्मान करणं मला वाटतं आपली जबाबदारी असते का नाही हो?
असती का नाही? मग त्या आंदोलनाचा तुम्हाला ठीक आहे सन्मान करता येत नव्हता, मान्य आहे, सन्मान करता येत नसेल तर निदान अपमान तरी करायचा नव्हता ना. त्या फडणवीस साहेबाचं असं झालंय, रत्नागिरीची दोन चार सांभाळली ती बिस्किट टाकल तेवढंच करते ती, वाह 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 वाह. मला वाटतंय तुम्ही सुद्धा मनोज दादाच्या बाबतीत जे शब्द उच्चारले, ज्या पद्धतीचे बेछूट आरोप मनोज दादावर केले, ते सुद्धा बिस्किटाचा परिणाम होता का याचा शोध सुद्धा मला वाटतंय त्या ठिकाणी समाजातल्या समाज बांधवांना लावणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला सांगतो, अशा पद्धतीचा मराठा समाजाच्या आंदोलनाचा ज्यांनी ज्यांनी अवमान केला त्या अवमान करणाऱ्याचा आता उद्याच्या वीस तारखेला आपण काय करणार आहेत? सुपडा सुपडा हा बिथरून गेले, मानसिकता ठीक राहिलेली नाही. पण मला एक सांगायचंय, ही सगळं कर्म असतंय, कर्माचं फळ असतंय. मी भगवंताच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीत या ठिकाणी उभा आहे. बांधवानो, मी माझ्या आयुष्यातलं राजकारण करत असताना जी नैतिकता, जो साधेपणा, जी प्रामाणिकता मी माझ्या राजकीय जीवनात जपलेली आहे, माझं वरून भगवंत बघत असेल की हे पोरग कसं वागतंय, कशा पद्धतीनं सामान्य माणसासाठी झटतंय, आणि माझ्या पुढची जी लोक माझ्यावर अतिशय खालच्या पातळीची टीका करते त्यांचंही वागणं मला वाटतंय भगवंत वरून बघत असेल. भगवंताच्या चरणी माझी एवढीच प्रार्थना आहे की भगवंता, जे माणूस चुकीचं वागतंय त्याच्याकडे तू बघून घे, कर्माचा हिशोब तू लाव. ज्याचं कर्म चांगलं असेल त्याला यश दे, ज्याचं कर्म वाईट असेल त्याला तुझ्या तुझ्या दरबारात शिक्षा दे. एवढंच म्हणणं मला या सभेच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या सगळ्याच्या समोर मांडायचंय. आज बघतोय काही काही लोक तर बार्शी तालुक्यात ह्याच मतदारसंघात नाही, मी पाच सहा मतदारसंघात फिरतोय. कोण म्हणतंय दोन हजार कोटी रुपये आणले, कोण म्हणतंय चार हजार कोटी आणले. आपल्याकडे किती आहेत? आपल्याकडे चार हजार आहेत का? चार हजार. आता मी सोपल साहेब बरंच दिवस झाला आता रस्त्यानं प्रवास करतोय प्रचाराच्या निमित्तानं करत असताना सारखी गाडी अशी करायली, कमळाबाई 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 कमळाबाई. मी ड्रायव्हरला विचारलं, म्हणलं असं का करते रे म्हणलं गाडी? दादा म्हणला गाडीची चूक नाही म्हणला, त्या चार हजार कोटीचा विकास त्या गरदाडात जी गेलाय का, त्या गरदाडातून खाली टायरला सारखं दणकं देत आहे म्हणला, ती गाडी सारखी कमळाबाई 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 करते. काय अवस्था आहे विकास कामाची आपण बघतोय. बांधवानो, माझ्यावर विचारलं जातंय तुम्ही काय केलं. आता मला सांगा, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना ही कुणाची आहे हो? केंद्र सरकारची आहे. पण आपण नारळ फोड्या कार्यक्रम करत नाही का? अरे तुम्ही खासदार केलं म्हणून मला अधिकार आला. मी जर माझ्या गोर्धनवाडीची जमीन विकून जर काय काम केलं असेल तर त्याचं नारळ फोडावं, लोकांच्या आणून सांगावं एवढ्या कोटीचा विकास मी केला. अरे तुम्ही मला मतदान टाकून खासदारच केलं नसतं तरी विकास काय आवाळातून ताणला असता का मी? बांधवानो, ओम राजे लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही मला मतदान टाकलं, तुम्ही जीएसटीचे पैसे भरता, टॅक्सचे पैसे भरता, तुमच्या कष्टाचे पैसे.